Shri Swami Samarth. Priyanka's all content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दत्त महाराजांची भक्ती करणं म्हणजे काय, दत्त महाराजांची भक्ती इतकी दुर्मिळ का आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही दत्त महाराजांची भक्ती म्हणजे काय, दत्त महाराजांची भक्ती कशी करावी, ती दुर्मिळ का आहे किंवा दत्तभक्त कोणाला म्हणतात हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दत्तभक्ती म्हणजे काय, तर दत्त महाराजांनी ज्या व्यक्तीला उद्धरून द्यायचं काम त्याच्या हाती सोपवलेलं असतं त्याला दत्तभक्त असं म्हटलं जातं. दत्तभक्त म्हणजे असा भक्त की ज्याच्या मुखामधून दत्त महाराजांचं नामस्मरण केलं जातं. दत्त महाराजांना तो स्मरण करतो आणि त्याच्या मुखामध्ये दत्त महाराजांचं नाव येण्याची जी संधी आहे ती दत्त महाराजांनी त्या व्यक्तीला दिलेली असते, तो दत्तभक्त. दत्त महाराजांच्या लीला स्मरण्याची आणि ती इतरांना वाचारूपी सांगण्याची शक्ती, त्या इतरांना सांगण्याची जी वाचा, दत्त महाराजांच्या लीला स्मरण्याची आणि इतरांना ती वाचारूपी सांगण्याची शक्ती किंवा बुद्धी ज्या व्यक्तीला दिलेली आहे तो व्यक्ती म्हणजे दत्तभक्त. ज्या व्यक्तीला दत्त महाराजांच्या लीला माहिती आहे किंवा माहिती नाही पण त्याला दत्त महाराजांच्या लीला ऐकण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे तो दत्तभक्त. नरसिंहवाडी अशा शुभ तीर्थस्थानी जाण्यासाठी आपल्या पायांचा वापर व्हावा आणि आपले पाय तिथपर्यंत आपल्याला घेऊन जावं असं ज्या व्यक्तीला वाटतं तो दत्तभक्त. आपले दोन हात वापरून ते दोन हात महाराजांच्या समोर जोडून महाराजांची भक्ती करण्याची प्रेरणा ज्या व्यक्तीला मिळते तो दत्तभक्त. थोडक्यात काय, तर आपली वेळ, आपली बुद्धी, आपलं शरीर, आपलं मन हे सर्व वापरून ज्याला दत्तभक्ती करावीशी वाटते तो दत्तभक्त. या सर्वांचा वापर करून जो दत्त महाराजांची भक्ती करतो त्याला दत्तभक्त असं म्हणतात. दत्तभक्ती दुर्मिळ का आहे? कारण दत्तभक्ती करण्याची संधी महाराज प्रत्येकच व्यक्तीला देतात असं नाही. दत्त महाराज स्वतः त्यांच्या एका भक्ताला सांगतात की दत्तभक्ती खूप दुर्मिळ आहे, पण तू दत्तभक्ती करतोयस आणि ती तुला लाभली आहे ते फक्त आणि फक्त ईश्वरी कृपेमुळे. दत्तभक्ती करणं एवढं अवघड का आहे असं म्हटलं जातं, तर जेव्हा आपण दत्तभक्तीमध्ये जातो तेव्हा आपण केलेली जी वाईट पापं आहेत ती आड येतात, वाईट कर्म आड येतात, आपल्यावरती असणाऱ्या ज्या वाईट शक्ती आहेत त्या आड येतात, आपले प्रारब्धाचे भोग आडवे येतात आणि हे सर्व ज्या वाईट शक्ती आहेत ना त्या आपल्याला दत्तभक्ती करू देत नाही. निद्रा, आळस, मत्सर, राग, द्वेष या गोष्टीसुद्धा आपल्याला दत्तभक्ती करण्यापासून रोखत असतात. विविध संकटं आपल्या गळ्याला गळाभेट देतात. या सर्व गोष्टी आपल्याला दत्तभक्ती करू देत नाही आणि या सर्व गोष्टींचा सामना करून दत्त महाराजांपर्यंत पोहोचणं, त्यांची भक्ती करणं हे खूप अवघड आहे. आपली मनाची इच्छा जर तीव्र असेल आणि दत्त महाराजांचा आपल्यावरती आशीर्वाद असेल ना तर या गोष्टी आपल्यासाठी कठीण नाही आहेत. आपण त्या गोष्टी पार करून सुद्धा दत्त महाराजांची भक्ती करू शकतो. तेवढ्या आपल्या मनाची शक्ती असायला हवी. आपल्या मनाची इच्छाशक्ती खूप प्रबळ असणं गरजेचं आहे आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल ना तर आपण दत्त महाराजांपर्यंत लवकरात लवकर पोहोचून त्यांच्या भक्तीमध्ये लीनमय होतो. आपल्याला फक्त काय करायचं आहे तर दिवसभरामध्ये एकदा का होईना पण दत्त महाराजांचं अगदी मनापासून नामस्मरण करायचं आहे. दत्त महाराजांचं स्मरण करा. दिवसातून एकदा जरी तुमच्याकडून दत्त महाराजांचं स्मरण होत असेल, नामस्मरण होत असेल, त्यांना तुम्ही दिवसातून एकदा का होईना अगदी मनापासून तुम्ही त्यांना आठवत असाल तर हे लक्षात ठेवा की दत्त महाराजांना तुमचा विसर पडलेला नाही. दत्त महाराजांचाही तुमच्यावरती कृपा आशीर्वाद आहे, कृपादृष्टी आहे. त्यांनी तुम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. आजच्या या कलियुगामध्ये महाराजांपर्यंत पोहोचणं, महाराजांची भक्ती करणं, महाराजांचं नामस्मरण करणं ही सेवा जर आपल्याकडून होत असेल ना तर याच्यासारखं नशीब कुठलंच नाही. कारण आजच्या या कलियुगामध्ये महाराजांची भक्ती करणं इतकं सोपं नाही हो. जे दत्त महाराजांची भक्ती करतात ते मुळातच नशीबवान असतात. दत्त महाराजांचा त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावरती आशीर्वाद असतो आणि दत्त महाराज त्यांना कधीही एकटं सोडत नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही सेवा करत राहा, नामस्मरण करत राहा आणि येणाऱ्या संकटांचा सामना करा. जशी जशी तुम्ही सेवा जास्तीत जास्त सेवा कराल, नामस्मरण कराल आणि येणाऱ्या संकटांचा सामना कराल, तसं तसं तुम्ही लवकरात लवकर दत्त महाराजांपर्यंत पोहोचाल. तुम्ही किती भक्ती करताय हे महत्त्वाचं नाही, पण तुमच्याकडून नित्यभक्ती होतीये का हे महत्त्वाचं आहे. तुमच्याकडून दररोजच्या दररोज दत्त महाराजांचं नामस्मरण झालं पाहिजे, स्मरण झालं पाहिजे. त्यांचं तुम्ही मनातून जरी त्यांना स्मरण केलं आणि नाम जप केला तरीसुद्धा तो दत्त महाराजांपर्यंत पोहोचतो आणि तेच महत्त्वाचं आहे. दिवसभरातून तुमच्या मुखात फक्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा एवढा नामजप जरी झाला ना तरीसुद्धा तुम्ही लवकरात लवकर दत्त महाराजांपर्यंत पोहोचता, त्यांच्या भक्तीमध्ये लीनमय होता. महाराजही तुम्हाला जवळ घेतात, तुम्हाला त्यांच्या भक्तीत लीनमय करून घेतात, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात, तुमच्यावरती तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद ठेवतात, संकट दूर करतात आणि भक्तीमध्ये लीनमय करून घेतात. एवढी दत्त महाराजांच्या भक्तीमध्ये शक्ती आहे. फक्त आपल्याकडे प्रबळ इच्छाशक्ती असायला हवी, संयम असायला हवा. तुटकी फुटकी का होईना पण दत्तभक्ती करा. तुम्ही दत्तभक्त आहात याचा अभिमान बाळगा, पण दत्तभक्ती ही नित्यनियमाने आणि दररोजच्या दररोज झालीच पाहिजे. दत्तभक्ती करणं एवढं सोपं नाहीये, त्यामुळे दत्त महाराजांचं नित्यनियमाने नामस्मरण करा, स्मरण करा. तुमची भक्ती दत्त महाराजांपर्यंत पोहोचेल. इतरांना सुद्धा दत्तभक्तीचा मार्ग नक्कीच दाखवा. इतरांना सुद्धा तुमच्या वाचारूपी स्वरूपात दत्त महाराजांच्या भक्तीविषयी सांगा, त्यांनासुद्धा दत्तभक्तीमध्ये नक्कीच आणा. तुमची दत्त महाराजांवर असणारी श्रद्धा, भक्ती, भाव, संयम, विश्वास आणि तुमची भक्ती करण्यामागचा जी भावना आहे हे सर्व दत्त महाराजांपर्यंत पोहोचायला हवा. इतकी शुद्ध आणि निर्मळ भक्ती तुमची असायला हवी. इतरांपर्यंत सुद्धा तुम्ही दत्त महाराजांची भक्ती पोहोचवा. दत्त महाराजांची श्रद्धेने भक्ती करा, ती नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल. ते तुम्हाला त्यांच्या भक्तीमध्ये लीनमय करून घेतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील, संकट दूर करतील आणि सर्वात महत्त्वाचं त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.